तर सहकार कायद्याविषयी जे माहिती आपल्याला आता देणार आहेत शेतकरी संघर्ष संघटनेचे अध्यक्ष सुधाकर मोगल यांना मी विनंती करतो की त्यांनी यावं आणि सहकार कायद्याविषयी लोकांना थोडंसं मार्गदर्शन करावं. जे 138 चेक बाउन्सच्या केसेस लावले जात आहेत आपल्यावरती, त्या बाबतीत पण थोडंसं ते मार्गदर्शन करतील. तर सुधाकर मोगल साहेब.
हॅलो, आज या ठिकाणी जनता सरकार मोर्चा व कर्जदार हक्क संरक्षण संघटना, शेतकरी संघर्ष संघटना या तीन संघटना आज जो कर्जदार कर्जामध्ये डुबलेला आहे, ज्या कर्जदाराला समस्या निर्माण झालेल्या आहे आणि ज्या कर्जदारांना कर्जफेडीमुळं ते आत्महत्या परत आलेले आहे, अशा कर्जदारांना दिलासा देण्यासाठी आज या तीन संघटना काम करत आहे आणि खरोखर या तिन्ही संघटनांचे पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन. भावांनो, ज्या वेळेला आपल्याला गरज वाटते आणि गरज वाटते त्यावेळेला आपण बँकेकडे जातो आणि बँकेकडे गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा कसली गरज वाटली? कर्ज काढायची. आणि कर्ज काढायची ज्या वेळेला गरज वाटली त्यावेळेला बँकेने आपल्यापुढे फॉर्म ठेवला. तो फॉर्म म्हणजे होता कर्ज करार. तो कर्ज रोखा त्यावेळेला आम्ही सही केली, तुम्ही सही केली आणि तुम्ही सही केली, आम्ही सही केली, बँकेने आपल्याला पैसे दिले. मग एका कोऱ्या कागदावर तुम्ही सही केली असती, मी सही केली असती तर आपल्याला पैसे दिले असते का? नसते दिले. तर त्याला गॅरंटर म्हणून ज्यांनी तुम्हाला पैसे द्यायला लावले त्याची गॅरंटी असेल तरच बँकेने ते कर्ज आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला कर्जाला कुणीतरी जबाबदारी घेतलेली आहे, परंतु कर्जाची जबाबदारी घेऊन सुद्धा जबाबदारी नाकारणे हे सुद्धा चुकीचं आहे. आणि म्हणून त्या आपल्या कर्जाची जबाबदारी तुम्हीच घेतली पाहिजे, तुम्हीच घेतली पाहिजे हे ठणकावून सांगण्यासाठी आपण ह्या तीन संघटना या ठिकाणी या मैदानात उतरवलेल्या आहेत. काय कर्जाचे ज्यावेळी कर्ज रोखा दिला त्या कर्जरोख्यावर शासन नावाचा पक्ष असा आहे का त्यांनी एक मान्यता प्राप्त स्टॅम्प आणि कर्जरोखा दिलेला आहे. त्या मान्यता प्राप्त गव्हर्नमेंटने व्हॅलिड केलेला त्या कर्जरोख्यावर तुम्ही सही केली, बँकेच्या अधिकाऱ्यांनी सही केली आणि मगच तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात दिले. अन्यथा पैसे देऊ शकते का? नाही. म्हणून कर्ज कराराप्रमाणे आपल्याला पैसे दिले. आपण काय केलं, कर्ज करारात काही बँकेनं एकतर्फी अटी टाकल्या. त्या अटीकडं आपण काय केलं, एकतर्फी अटी टाकल्या की आम्ही तुम्हाला पैसे दिले, हे पैसे आम्हाला रिफंड मिळाले पाहिजे, परत मिळाले पाहिजे. पण ते कसे मिळणार? या कर्जाची फेड तुमची तपासली येईल, तुम्ही कशातून पैसे भरणार? त्यावेळेला तुम्ही जर म्हणला की भाऊ हे कर्ज थकलं, हे घर तुझं विकून टाका, असे म्हणलं असते तर तुम्ही कर्ज घेतलं असतं का? मुळीच घेतलं नसतं ना. म्हणजे कर्ज फेडून घेण्यासाठी घर विकणे हा पर्याय नाही. तसं शेतकऱ्याची जमीन पाहून कर्ज दिलं नाही, त्याचं पीक पाहून कर्ज दिलं. आमचं शेतीला जेव्हा कर्ज दिलं, 1 एकर द्राक्ष होता, 1 एकर द्राक्षाला 20 बिघे शेती तुमची काय केली, तारण ठेवली, बोजा निर्माण केला. परंतु कर्ज देताना 20 बिघ्यावर बोजा, पण प्रत्यक्षात कर्ज देताना 1 एकर द्राक्षे पाहून कर्ज दिलं. म्हणजे त्या द्राक्षाच्या पिकाच्या उत्पन्नावर त्या कर्जाची फेड अवलंबून होती. हे कर्ज करारामध्ये नव्हतं. मग बँकेनं काय झालं का, कर्ज करारामध्ये काही बंधन आहे. तुमच्या कर्ज करारामध्ये बँकेचं कर्ज थकलं का, कोरोना कोरोना आला, कोरोना काही तुम्ही आणला नाही, कोरोना हा शासनाने तुमच्यावर लादला का माणसं मरू राहिले, तुम्ही वाचले पाहिजे आणि तर मग त्याच्यामुळे तुम्ही घरातच बसून राहा. या गल्लीत तुमच्या गल्लीत गेली तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होईल. मग त्या भीतीपोटी तुम्ही घरात बसला आणि तुमचा जो धंदा होता, उत्पन्नाचं साधन ज्याच्यातून तुम्ही कर्ज भरणार होता ते पूर्णपणे बंद झालं. ते धंदाच नाही, खिशात पैसे नाही आणि बँकेचं एकतर्फी काम चालू, व्याज लावणे, कर्ज खात्याची रक्कम वाढवणे आणि कर्ज थकलं म्हणून तुमच्या मागे वसुलीचा तगादा लावला. चार दोन वेळा तुम्हाला तोंडी तोंडी येऊन तुमच्याकडे आले, दमदाटी केली, अरे खिशात पैसे नाही म्हणून बँकेचे लोक हातभर झाले, परत गेले. आणि मग बँकेने काय काढलं की कलम 101 चे प्रस्ताव सहाय्यक निबंधक यांच्याकडे दाखल केले. आणि कलम 101चा प्रस्ताव म्हणजे काय, का कलम 101चा प्रस्ताव म्हणजे बँकेच्या वसुली अधिकारी असतो ना, त्याला अधिकार प्राप्त करून घेणे. त्याला अधिकार प्राप्त करून घेणे म्हणजे कलम 156चा अधिकार त्यांनी मिळवणे. त्यांनी कलम 156चा अधिकार मिळाल्यावर त्याच्यानंतर सहाय्यक निबंधकाचं काम संपलं. आता काम कोणाचं चालू झालं? बँकेचा वसूल अधिकारी का 156चा अधिकार मला मिळाला आहे. मग तो काय म्हणतो, आता मला हे कर्ज वसूल करणं कर्म प्राप्त आहे, बँक जगली पाहिजे, ही बँक सर्वांची आहे, ही बँकेच्या हितासाठी मला ही कारवाई करणं गरजेचं आहे. आणि मग तो बँकेचा वसुली अधिकारी स्वतःचा 170 1961च्या कायद्याप्रमाणे 107चे जे निकष आहे ते 107चे एकही निकष पाळत नाही आणि मनमानी त्या ठिकाणी तिथून पुढे करायला तो सुरू करतो. 156 मध्ये काय, तर तुमची प्रॉपर्टी जप्त करते. आता प्रॉपर्टी जप्त म्हणजे काय, तुमची जमीन आहे, ही जमीन मी जप्त केलेली आहे. त्याच्यानंतर तो दुसरी प्रोसेस काय करतो, ही जमीन मी आमच्या ताब्यात असल्यामुळे हिचा कुठलाही व्यवहार करू नये, कुणी गहाण बिण काही करू नये, हिची खरेदी विक्री परस्पर करू नये, म्हणजे अशी पण नोटीस करतो. जसं सरफेसी ॲक्टमध्ये 13(2) 13(4) असं जे कलम राबवलं जातं, म्हणजे प्रॉपर्टी मिळकत मिळवण्याकरता ज्या प्रोसेस या सहकार कायद्यात आहे त्याच प्रोसेस या सरफेसी ॲक्टमध्ये सेम टू सेम आहे. फक्त ही या प्रॉपर्टी ही वित्तीय मालमत्ता स्थावर आहे आणि ही वित्तीय मालमत्तेमध्ये अनुत्पादित आणि उत्पादित असे त्याचे दोन अर्थ आहेत. म्हणून या ठिकाणी जमिनीची मालमत्ता ज्या वेळेला जप्त केली जाते त्यावेळेला 107चा नियम काय सांगतो की तुम्ही वसुली अधिकारी जागेवर आलं पाहिजे, 4 दिवस अगोदर दौंडी दिली पाहिजे, 7 दिवस दौंडी देऊन त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनची फी भरली पाहिजे, पोलीस प्रोटेक्शन घेतलं पाहिजे आणि जागेवर यायचं आणि त्या ठिकाणी तीन जण कमीत कमी लिलावामध्ये सहभागी असले पाहिजे. तर किंवा जमीन जप्त करताना आजूबाजूचे 5 आजूबाजूच्या बरं का, मर्जीतले नाही, आजूबाजूच्या 5 शेतकऱ्यांच्या लिगली सह्या घ्यायच्या आहे तेव्हा ती जप्ती कायदेशीर मानली जाते. मग याच्यातला एकही प्रकार तर बँकेचा विशेष वसुली अधिकारी पाळलेला नसतो आणि मग 107ची जेव्हा कारवाई होते, ज्या वेळेला लिलाव जाते त्यावेळेला जर आपण 107चा एकही निकष पाळला अशी हरकत नोटीस तुम्ही याला दिली तर त्या याने माझ्या माहितीनुसार आजपर्यंत जेवढ्या याला हरकतीच्या नोटिसा गेल्या टोटली ते निकष तपासले, बँकांचे प्रस्ताव फेटाळून लावलेले आहे आणि फेटाळून लावतोच. जर समजा आपण त्याच्यावर हरकत दिली नाही तर तुमचं मी दिलेल्या म्हणण्याला काही हरकत नाही, म्हणजे एकतर्फी ते बँकेने दाखल केलेला प्रस्ताव एकतर्फी मान्य होतो. म्हणून भावांनो त्याला हरकत देणं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर मग 156 अधिकार जमीन जप्त झाली, प्रॉपर्टी जप्त झाली, आता मला ते विकायची आणि बँकेत पैसे भरून घ्यायचे. मग बँकेचा अधिकारी काय करतो, 156च्या अधिकाराखाली मनमानेपणाप्रमाणे तो काय करतो, 3 वेळा पेपरला नोटीस देतो. अशा पेपरला नोटीस राहते ती तर ज्या पेपरला तुम्हाला ती कळणारच नाही, म्हणजे बिगर खपाच्या पेपरला जाहिरातीची नोटीस. आणि मग ती नोटीस दिल्यानंतर 3 लिलाव, पहिला लिलाव काय करतो, लिलाव घ्यायला कोणी आलं नाही म्हणून दुसरा लिलाव करायचा, दुसऱ्या वेळेला लिलाव करायचा. त्याच्या वेळेला काय करतो, लिलाव घ्यायला कोणी आलं नाही, मग तिसरा लिलाव करायचा. तिसरा लिलाव काय जातो तर ज्याची प्रॉपर्टी एखादा कदाचित दुश्मन असला तर मला हे शेत पसंत आहे, मला इथं पेट्रोल पंप टाकायचा आहे, मला त्याच्यावर डोळा आहे, मग तो काय म्हणतो, साहेब मला जमीन घ्यायची, प्रॉपर्टी घ्यायची, पण तो एकटाच राहतो, त्याला त्याला सोबत तीन नसतात, म्हणून तो बेकायदेशीर होतो. याचा एकच जर लिलाव धारक असेल तर तो ही लिलाव बेकायदेशीर ठरवला जातो आणि ठरतो. फक्त त्याच्यावर आपण हरकत घ्यायची. हरकतीला काय ते कोर्टात काय गेलं पाहिजे अशातला भाग नाही. हरकत तुम्ही या हरकत डीडी हरकत घेऊ शकता तुमच्या स्वतःच्या अधिकारात आणि कशा केसेस आपण हँडल केलेलं आहे. आणि म्हणून आपण या 107च्या कारवाई गैरकायदा कशी, ती गैरकायदा लिगली नोटीस करून आपण त्या ठिकाणी ती बेकायदेशीर ठरू शकतो. आणि 107 ज्यावेळेस जमीन जप्त करतो त्यावेळेस सुद्धा अशीच प्रोसेस असते. तर ज्यावेळेस लिलाव तुमचा करार केला जातो तो लिलाव 7 गावात बाउंड्री द्यायची, 7 दिवस अगोदर नोटीस लटकवायची, आजूबाजूच्या 5 शेतकऱ्यांच्या जागेवर यायचं, आजूबाजूच्या 5 शेतकऱ्यांच्या सह्या घ्यायच्या, तेव्हा केलेला लिलाव हा कायदेशीर असतो, अन्यथा तो बेकायदेशीर असतो. आणि त्याला हरकत आपण जर दिली तर केलेला लिलाव सुद्धा बेकायदेशीर ठरवला जातो. कारण शिरसगावची निफाडमध्ये शिरसगावची एक केस घडली, त्या केसमध्ये वसुली अधिकारी मनमानी केली, 1 कोटीची जमीन होती, 41 लाख रुपये शेजारच्या भावाचा डोळा होता त्याच्यावर, त्यांनी 41 लाख रुपयाचा एक पार्टी ते लिलाव घेतला, 41 लाख रुपये बँकेत भरले. शेतकऱ्यांनी ॲक्च्युली रडायला सुरुवात केली आणि त्या दिवशी माझं नाशिकमध्ये आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आलं. आम्ही डायरेक्ट सहकार मंत्र्याचे प्रधान सचिव आणि उपमुख्यमंत्र्याचे प्रधान सचिव यांच्या कानावर गोष्ट केली. 1 कोटीची जमीन 41 लाखात विशेष वसुली अधिकाऱ्यांनी पदाचा गैरवापर केला, अधिकाराचा गैरवापर केला, समोरच्याचा फायदा करून दिला. असे जेव्हा त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेतली तेव्हा भावांनो तो लिलाव कायदेशीर रद्द करण्यात आला, तेही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवांनी.
म्हणजे सगळ्या कायदे आपल्या बाजूचे, परंतु ते गैरकायदा कसे ठरवले जातात त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा लिगली प्रोसेस करून आपल्याला ते कायदेशीररित्या आपल्याला हाणून पाडता येतात, हे तुम्हाला यामधून मला स्पष्ट सांगायचं. आपल्या सहकार कायद्यामध्ये जे कर्ज कराराप्रमाणे एक कायदा आहे तर ज्या कर्ज करारामध्ये व्यवहार पाळला जात नाही, ज्या कर्ज करारामध्ये जाणून बुजून कर्ज फेड करता येणार नाही, असे कर्ज करार कायद्याने रद्दबातल ठरवले जातात. कारण ज्या कर्ज करारामध्ये रद्दबातल, आता मी माझ्या शेतामध्ये 1 एकर द्राक्ष लावली, कर्ज करारामध्ये बाधा कोणी आणली? सरकारने आणली. लॉकडाऊन लावला, माझे द्राक्ष लॉकडाऊनच्या अगोदर 8 रुपये 80 रुपये किलो होता आणि लॉकडाऊन लावला 8 रुपये किलो गेला. 200 क्विंटल माल गेला, 80 रुपयाचा भाव होता. किती रुपये झाले असते? 16 लाख. लॉकडाऊन लावला सरकारने, म्हणलं द्राक्षाला ह्या तुमच्याकडून कुणी मालच न्यायचा नाही. 80 रुपये द्राक्ष 8 रुपये झाले, 8 8 200, 1,60,000 झाले. मग चांगला कर्ज करार बाधा कोणी निर्माण केली? सरकारने. म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली की आमच्या कर्जाची जबाबदारी कर्ज करारामध्ये हमी तुमची, तर आमच्या कर्जाची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे, हे कर्ज सरकारने भरून दिलं पाहिजे. असं आंदोलन आम्ही नाशिकमध्ये छेडलं. त्याचा परिणाम म्हणून याच्या विधानसभेमध्ये अधिवेशन बोलल्या बोलल्या तिन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन कर्जमाफीची घोषणा केली. आणि दुसरं नाही, एवढंच नाही, जे व्याज होता अवास्तव अनुषंगिक जो खर्च तुमच्या वाढवला होता लोकांनी, तो 15% 16%चं व्याज सरळ व्याजाने 8% लावला. म्हणजे अशा पद्धती OTS सहकार खात्यामध्ये त्या ठिकाणी लागू केली, आज ती चालू आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळाला. परंतु जागतिक कायदा दुसरा तयार झाला सरफेसी ॲक्ट. हा कायदा म्हणजे तोंडाला फेस आणणारा कायदा. या कायद्याच्या प्रश्नावर मी काल कोल्हापूरला गेलो होतो. रियाजभाई, काल मी कोल्हापूरला गेलो होतो, एका मंत्र्याला आणि खासदार राजू शेट्टींना हा प्रश्न मी त्यांच्या कानावर घातला. जेव्हा मी त्या राजू शेट्टींना ऐकत होतो, कमीत कमी 200-400 शेतकरी त्या ठिकाणी होते. हा, तर त्या शेतकऱ्यांनी तिथं एक राजेश पवार म्हणून शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की माझ्यावरती अशा प्रकारची कारवाई, त्याच्यावर मी त्याला मार्ग सांगितला, त्यांनी समजून घेतला का सरफेसी ॲक्ट असा आहे तर तुमच्या म्हणजे आमच्या नाशिकमध्ये जर 5,000 जर शिले 5,000 5,000 घरं नाशिकमध्ये या सरफेसी ऍक्टमुळे सील आहे का? एकतर्फी कायद्याची अंमलबजावणी. हा कायदा कोणी पास केला? तर ज्या फायनान्स कंपनीने निधी काढला त्यांची वसुली व्हावी, तुमचं वाटोळं झालं तरी चालेल. भारतीय संविधानामध्ये अन्न, वस्त्र, निवारा हा कायदा हा तुमचे मूलभूत अधिकार पायदळी तुडवलं चालते, तरी पण या फायनान्स कंपनीने फंड काढले, तुम्हाला विरोधी पक्षाला दिले, सत्ताधारी पक्षाला दिलं आणि एक मुखाने सगळ्या आमदारांनी खासदारांनी वरबोट केलं आणि हा कायदा पास करून घेतला. म्हणून याला सर्वोच्च जबाबदार कोण आहे? तर असेंब्लीमध्ये सगळे खासदार आहेत. या खासदारांना तुम्हाला हीच वेळ आलेली, जाब विचारली तर तुम्ही जर याच्या पुढे आम्हाला तुम्हाला संसदेत पाठवायचं, आमचा शिक्का घ्यायचा असेल तर हा कायदा शिथिल करून आणायची हमी द्या, तरच आमचं मत घ्या, अशी सांगण्याची वेळ तुम्हाला या निमित्ताने आता संधी चालून आले. याच्यावर आपण आवाज उठवत होते. या ठिकाणी रियाजभाई आमचे सुहास लोक, डॉक्टर विभूती डॉक्टर साहेब, आमचं याच्यावर चांगलं मंथन आहे. आमच्या या शेतकऱ्याला, आमच्या या कष्टकऱ्याला, आमच्या या छोट्या मोठ्या व्यापाऱ्याला या कर्जाच्या पाय अडकलेल्या डोंगरातून कसं वाचवायचं आणि त्याचं कर्ज जे डोंगर उभं राहिलं ते कर्ज कसं माफ करायचं, म्हणजे राईटअप करायचं, याच्यासाठी भविष्यामध्ये काय उपाययोजना करायची यासाठीची आपण भविष्यामध्ये व्यूहरचना आखल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला या कर्जाचा डोंगर जसं नॅशनल बँकेने इतर कर्जामध्ये राईटअप करून दिले, OTS करून दिले, त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट का उद्योगपतींचे कर्ज माफ झाले. उद्योगपतींनी धंद्यासाठी कर्ज घेतलं ना, कितीतरी उद्योगपतींनी धंद्यासाठी कर्ज घेतलं, त्यांनी कर्ज राईटअप करून घेतलेलं आहे. काय म्हणे, मला दिवाळखोरी जाहीर केली. मग आपण सुद्धा नादार झालो कोरोनामुळं, झाले तर नाही? जर तुम्ही कोरोनामुळं नादार झाले असेल तर तुम्हाला सुद्धा कर्ज भरण्यास आम्ही असमर्थ ठरलं असेल, आम्हाला हे कर्ज भरता येत नसेल आणि ह्या कर्जातून आम्हाला मुक्ती पाहिजे असेल तर या देशामध्ये आम्हाला राहण्याचा अधिकार म्हणून, जगण्याचा अधिकार म्हणून आणि तुमचा मानसिक जातामुळे आम्हाला आत्महत्या करायला लागण्याची वेळ येणार नाही, म्हणून आमचं कर्ज तुम्ही राईटअप केलं पाहिजे. ही मागणी आपण सर्वांच्या वतीने भाऊ आपण करणार आहे. त्याची प्रोसेस काय आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल कशी, कारण ज्या वेळेला शेतकरी संघटनेने शेतकऱ्याचं ज्याला कर्ज थकलं होतं, बँका अशा शेतकऱ्याच्या मागे लागलं, त्या जमिनीचे लिलाव करायला लागले होते, तेव्हा सगळा शेतकरी आम्ही एकवटला आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी काय केलं, आम्ही प्रस्ताव केले की एक प्रस्ताव रिझर्व सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश, एक प्रस्ताव कोणाला दिला, राष्ट्रपतीला दिला आणि एक प्रस्ताव वित्तमंत्र्याला दिला. असे 3 प्रस्ताव आम्ही पाठवले आणि आमची नादारी त्या ठिकाणी कशी आली, आम्ही कर्ज भरण्यास असमर्थ कसं ठरलो आणि आम्हाला आज कर्ज भरण्यासाठी आम्हाला आज जर हे कर्ज तुम्ही भरलं गेलं नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आत्महत्या करणं ही आत्महत्येपासून वाचवणं ही सरकारची नैतिक जबाबदारी. म्हणून आम्हाला जर या देशामध्ये तुम्हाला मारायचं असेल तर कर्जमाफी देऊ नका, कर्जमुक्ती देऊ नका किंवा या कर्जावर कर्ज राईट अप करण्याचा विचार करू नका. तुम्हाला राईट अप करायला फक्त उद्योगपतींना आणि आम्हाला आमच्याकडे पैसे नाही, आम्हाला तिकीट लावायला पैसे नाही. तुम्ही म्हणता DRD कोर्टाचा. आज आमच्या शेतकऱ्याला किंवा आमच्या कष्टकरी व्यापाऱ्याला जर एखादा विरोध करायचा असेल की जा तुम्ही एखादी सरफेसीची कारवाई झाली असेल, तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे जा, एखादा पोलीस अधिकारी जा, तो पोलीस अधिकारी तुम्ही कशा रुबाबात सांगतो, काय म्हणतो, तुम्ही DRD कोर्टात जावा, तुम्ही योग्य ठिकाणी न्याय मागावा. अरे तुला अधिकार नाही सल्ले द्यायचा, तो PSI सल्ले देतो आपल्याला आणि आपले तो त्याच्या दमामुळे आपला बिचारा घाबरतो. पण त्याला जर तुम्ही संविधानिकरित्या विचारलं तर तो कोणी जो कोणी असेल अधिकारी त्याला निमूटपणे गपचूप बसावं लागतं. आणि या घटनेमध्ये जे मला मूलभूत अधिकार दिले ते अधिकार मिळवण्यासाठी लोकशाहीमध्ये कशाला अधिकार हो? लोकशाहीमध्ये अधिकार आहे तुमच्या त्या प्रश्नावर संख्येला आहे का नाही? जर तुमची संकट नसेल, आपण पाय डोके जर मागणी करणार असेल आमचं कर्ज माफ करा, कसं होईल भाऊ, होईल का? त्याच्यासाठी तुम्हाला जर खरोखर सरफेसी ॲक्टमुळे तुम्ही जर्जर झाले असाल तर तुम्ही मोठ्या संख्येने असे प्रस्ताव आपण तयार करू आणि तुमचे कर्ज राईटअप करण्याचे प्रस्ताव आपण दाखल करू आणि ते प्रस्ताव कर्जदार हक्क संरक्षण संघटना या संघटनेमार्फत आपण दाखल करू आणि त्या दाखल करून तुमच्या सगळ्या जो कष्टकरी श्रीमंतांना नाही बरं का, ज्याची ऐपती त्याला नाही तर आपल्या आधी जिल्ह्याचा कलेक्टर 2 लाख रुपये पगार घेतो आणि तो म्हणतो माझं कर्ज माझं माफ करा, असं व्हायला नको. म्हणजे ऐपतदारासाठी आपण नाही, आपण कोणासाठी? जो खरंच रंजला गांजला पिचला त्याच्यासाठी आपण आहे आणि त्याच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी ताकद द्यायची लोकशाहीमध्ये, जे त्याच्यासाठी संख्या जमवायची आणि जी संख्या जमली 100% तुमचं कर्ज राईट अप करायला सरकारला भाग पाडत. याचं कारण काय? तर तुमचा देशात लावलेला कोरोना, त्या कोरोनामुळे तुम्ही संकटात आले, त्या कोरोनामुळे आमची ऐपत गेली, त्या कोरोनामुळे आमचा उद्योगधंदा बंद पडला आणि आमचे कर्ज करारामधून तुम्ही आदेश बँकेला देता. आम्ही बँक कोणाच्या दारात गेली हो? सरकारच्या दारात गेली की नाही? काय म्हणली? आमचं कर्ज चांगलं तुम्ही हमी घेतली, वसूल करून द्या. म्हणून वसूल करून बँकेने प्रस्ताव कोणाकडे लागला?
अप्पर जिल्हाधिकारीकडं, सहाय्यक निबंधकाकडं, जिल्हा निबंधकाकडं प्रस्ताव दाखल करा आणि 156चा अधिकार मिळवून घेतला. म्हणजे कोणाच्या दारात गेली? त्यांना त्यावेळेला कर्ज करायला लागलं. हमी तुमची, मग तुमच्या आता कर्जफेडीच्या करारात सुद्धा हमी सरकारची आहे ना, बरोबर आहे की नाही? कर्जफेडीच्या करारात सुद्धा सरकारची हमी आहे, म्हणून आपल्याला सुद्धा कोरोना तुम्ही लावला, कर्ज करारात हमी तुमची. कोरोना तुम्ही जर लावला नसता, आमचा पिकाला जास्त भाव मिळाला नसता, आमचा उद्योगधंदा चालू राहिला असता, आमचं उत्पन्नाचा स्रोत चालू राहिले असते, आमचे उत्पन्नाचे स्रोत चालू असते तर आम्ही हे कर्ज निमूटपणे भरलं असतं, निमूटपणे भरलं असतं. आणि म्हणून आपल्याला या शासनाच्या छातावर बसण्यासाठी आपल्याला कर्ज राईटअप करायचे प्रस्ताव कर्जदार हक्क संरक्षण संघटनेच्या वतीने आपण राष्ट्रपती, पंतप्रधान आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, जशी कर्ज 72,000 कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली, जसे उद्योगपतींनी कर्ज राईटअप करण्याची प्रस्ताव तयार करून कर्ज राईटअप करून घेतलं, त्याच पद्धतीचे आपण प्रोसेस करून आपली संख्या जमवू आणि जर समजा कमीत कमी 10,000 प्रस्ताव जर गेले तर 10,000 शेतकऱ्याचं कर्ज राईटअप करून घेण्याची जबाबदारी सरकारला घ्यावीच लागेल. एवढंच आश्वासन देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.